मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरतीबाबत आपल्याला एक जो माध्यमाबाबतीतला एक संभ्रम निर्माण झालेला आहे की इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम याविषयी सध्या तुम्हाला माहित असेल की बरेचसे शिक्षक उमेदवार आहेत ते पुणे येथे जे शिक्षण आयुक्ताचं कार्यालय आहे सेंट्रल बिल्डिंगमध्ये तिथं आंदोलन सुद्धा करत आहेत. आणि हे आंदोलन कशासाठी आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की मराठी माध्यमापेक्षा इंग्रजी माध्यमांच्या ज्या काही शिक्षक उमेदवारांची जी भरती आहे ती जास्त होणार आहे, असं त्यांचं एक त्या जाहिरातीवरून जे काही त्यांनी पोस्ट पाहिलेले आहेत जाहिरातीमध्ये ज्या जे काही शिक्षक उमेदवारांच्या रिक्त पदं आलेले आहेत त्या रिक्त पदावरून असं दिसतंय की इंग्रजी माध्यमाचे जे काही शिक्षक उमेदवार आहे यांची जी भरती आहे ती मराठी माध्यमांच्या शिक्षक उमेदवारांपेक्षा जास्त होणार आहे. मग आता हे जे इंग्रजी माध्यमांचे शिक्षक आहेत हे कोठे भरल्या जातील, कोणत्या शाळेवर भरल्या जातील याविषयीची आपल्याला चर्चा करायची आहे. आणि इंग्रजी माध्यमाच्या शिक्षक शिक्षकांचं प्रमाण कसं राहणार आहे. नंबर एक, इंग्रजी माध्यमांचे जे काही शिक्षक आहेत ते कोणत्या गटासाठी भरले जातील. गट म्हणजे वर्गासाठी, बरोबर आहे. गट तुम्हाला माहित आहे, प्राथमिक मध्ये बघितलं तर आपण एक ते चार किंवा एक ते पाचचा गट आहे आणि सहा ते आठचा गट आहे आणि इथंच हा खरा वाद आहे. मग कोणत्या गटासाठी इंग्रजी माध्यमाचं पद भरलं जाईल, त्याचं प्रमाण भरण्याचं काय राहणार आहे, म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकांची भरती किती टक्के केल्या जाणार आहे हे सुद्धा आपल्याला इथं बघायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे बघायचं आहे इथं की इंग्रजी माध्यमाचे जे काही शिक्षक आहेत ते शिक्षक जो अगोदरचा जी आर होता, अगोदर कसं होतं की इंग्रजी माध्यमाचे वीस टक्के शिक्षक भरायचा जी आर होता, तो आता रद्द केला आणि तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला मित्र एक नवीन जी आर निघलेला आहे, तो इंग्रजी माध्यमांच्या शिक्षकांविषयी निघलेला आहे. तर आपल्याला खरी चर्चा आज जे करायची आहे ती तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या जी आर वर करायची आहे. आणि या जी आरचा जर आपण विचार केला तर एकूण जे शिक्षक भरती महाराष्ट्रामध्ये होणार आहे त्या एकूण शिक्षक भरतीच्या किती पर्सेंट लोक इंग्रजी माध्यमाचे शिक्षक म्हणून लागतील याचा याच्यावर आपल्याला खरा आजच्या व्हिडिओमध्ये उहापोह करायचा आहे. कारण सध्या एक वादंग निर्माण झालेला आहे ते या माध्यमावर झालेलं आहे. त्यांचं हे जे शिक्षक उमेदवार आहे यांनी जाहिराती बघितल्या, जाहिराती बघून यांना खरोखरच त्याच्यामध्ये दिसते आहे की इंग्रजी माध्यमांचे जास्त पद रिक्त दिसून राहिले आणि मराठी माध्यमांचे जे काही पद आहेत ते कमी प्रमाणात इंग्रजी माध्यमाच्या तुलनेत दिसत आहेत. तर आजचा आपल्या या व्हिडिओमधील हे मी तुम्हाला या व्हिडिओची पार्श्वभूमी सांगितली. आता हा व्हिडिओ तुम्हाला ही जी पार्श्वभूमी समजून घेण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावं लागेल आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर त्याला लाईक करा. आपण जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे मी जे नवीन व्हिडिओ बनवतो आहे त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळणार आहे. चला तर मग आपण आजच्या मुख्य विषयाकडे आपल्याला जायचं आहे आणि पूर्ण आपल्याला हे समजून घ्यायचे, ही सिस्टीम कशा प्रकारे हे राबवणार आहेत ते. हे जे पवित्र पोर्टल आहे या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून इंग्रजी माध्यमांचे शिक्षक कोणत्या गटासाठी भरण्यात येतील हे आपल्याला बघायचंय. दुसरं, किती पर्सेंट ते भरल्या जाणार आहे आणि तिसरं, त्यांचं प्रमाण काय राहणार आहे हे आपल्याला आजच्या व्हिडिओमधून बघायचं आहे. म्हणून मी इथे हेडिंग दिलेलं आहे मित्र हो, शाळांवर इंग्रजी विषय शिक्षक, आणि दुसऱ्याच्या खाली म्हटलं चार पैकी एक शिक्षक इंग्रजी माध्यम. म्हणजे जे काही चार शिक्षक नियुक्त होणार आहेत कोणत्या गटासाठी ते नंतर बघू. ज्या गटासाठी चार शिक्षक नियुक्त होतील त्या गटामध्ये चार पैकी एक शिक्षक हा इंग्रजी माध्यमाचा नियुक्त केला जाणार आहे. हे तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या जी आर वरून स्पष्ट झालेलं दिसते. तर आपण सुरुवातीला याची थोडीशी पार्श्वभूमी आता समजून घेतली आणि आपल्याला पुढे जो काही वीस टक्क्याचा जी आर होता इंग्रजी माध्यमाचा तो रद्द झाल्यानंतर तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जो जी आर निघालेला आहे तो जी आर कशा प्रकारे आहे आणि त्यानुसार काय प्रमाण राहणार आहे इंग्रजी माध्यमाच्या शिक्षक भरतीचं हे आता बघायचं आहे. तर बघा बघा कुठल्या शाळांवर इंग्रजी माध्यमांचे म्हणजे शिक्षक नियुक्त होतील किंवा कुठल्या गटासाठी, हा आणखी एक स्पष्ट शब्द होणार आहे, कुठल्या गटासाठी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक नियुक्त होणार आहेत. तर बघा, या शाळांवर इंग्रजी विषय शिक्षक पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये वीस टक्के इंग्रजी माध्यमांचे शिक्षक घेण्याचा शासन निर्णय होता, तो रद्द झाला. हे एक नंबर एक माझ्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे की अगोदर काय होतं माहित आहे का, की एकूण शिक्षकांच्या वीस टक्के भरती ही इंग्रजी माध्यमांच्या शिक्षकांची होत होती, पण परंतु तो जी आर शासनाने रद्द केलेला आहे. मग नवीन जो तेरा ऑक्टोबरचा जी आर काढलेला आहे त्या जी आर वर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. तो काय जी आर आहे आपण आता बघणार आहे. बघा, पुढचा मी स्क्रीन शेअर केलेला आहे. म्हणजे जो वीस टक्क्याचा जी आर रद्द केल्यानंतर तेरा ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार आता ज्या मराठी माध्यम ज्या शाळांमध्ये सेमी इंग्रजीचे वर्ग आहेत अशा ठिकाणी सहावी ते आठवीसाठी चार पैकी एक शिक्षक इंग्रजीचा असावा, असं तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जी आर सांगतो.
तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जी आर काय सांगते की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा आहेत त्याच्यामध्ये झेडपीच्या शाळा येतील, त्याच्यामध्ये नगर परिषदेच्या शाळा येतील, त्याच्यामध्ये महानगरपालिकांच्या शाळा येतील. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये सहा ते आठ साठी जेथे सेमी इंग्रजीचे वर्ग आहेत, वर्ग सहा ते आठचा गट, इथं हा खरा वाद आहे हे लक्षात घ्या. वर्ग सहा ते आठच्या गटासाठी जिथं सेमी इंग्रजीचे वर्ग आहेत तिथं चार शिक्षक अपॉइंट होतात हे लक्षात घ्या. कोणकोणते होतात तर एक सामाजिक शास्त्रासाठी होतो, एक गणित आणि विज्ञानसाठी होतो, एक लँग्वेज साठी होतो. म्हणजे अशा चार शिक्षकापैकी एक जो शिक्षक आहे तो इंग्रजी माध्यमाचा नियुक्त होणार आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे गट कोणता, सहा ते आठ. पण सहा ते आठची जी काही शाळा आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची तिथं काय पाहिजे, त्यांना सेमी इंग्लिश असायला पाहिजे. सेमी इंग्लिश असेल तर जे चार नवीन शिक्षक नियुक्त होतील त्याच्यापैकी एक शिक्षक हा इंग्रजी माध्यमाचा नियुक्त होणार आहे. हे कोण सांगते तर तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जी आर सांगतोय. हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे एक ते पाचच्या गटाशी याचा संबंध नाही. याचा जो संबंध आहे माध्यमाचा, इंग्रजी माध्यम किंवा मराठी माध्यमाचा हा संबंध आलेला आहे, हे लक्षात आपल्याला घ्यायला पाहिजे की सहा ते आठच्या गटासाठी आलेला आहे. आणि सहा ते आठचा जो गट आहे म्हणजे वर्ग सहा ते आठची जी शाळा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा आहे, तिथं सेमी इंग्रजीचे वर्ग आहेत. सेमी इंग्रजी म्हणजे हेही लक्षात घ्या, गणित आणि विज्ञान हे इंग्रजीमध्ये असते, बाकीचे विषय मराठीमध्ये असतात. म्हणजेच तिथं इंग्रजी माध्यमाचा शिक्षक नियुक्त होईल, म्हणजेच तिथं बीएससी मॅथ किंवा बीएससी सायन्सचा हा शिक्षक इंग्रजी माध्यमासाठी नियुक्त होणार आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्या पुढे आपल्याला जायचं आहे. पुढचा स्क्रीन मी तुमच्यापर्यंत शेअर करतो. आणि आणखी इंग्रजी माध्यमाचा शिक्षक कुठे आहे आणि केंद्र शाळा अंतर्गत जेवढ्या शाळा आहेत त्या ठिकाणी एक शिक्षक इंग्रजीचा साधन व्यक्ती म्हणून शिक्षक नियुक्त केला जाणार आहे. बघा, ज्या काही जे काही केंद्र आहेत त्या केंद्र शाळेअंतर्गत जेवढ्या काही शाळा आहेत त्या शाळांसाठी एक शिक्षक हा इंग्रजी माध्यमाचा नियुक्त होणार आहे आणि त्या शिक्षकाला त्यांनी नाव दिलेलं आहे साधन व्यक्ती. आणि हा साधन व्यक्ती कसा नियुक्त होणार आहे हेही आपण समजून घ्यायला पाहिजे. याला प्रिफरन्स दिलेले आहेत, चार प्रिफरन्स आहेत त्याच्यामध्ये. पहिला प्रिफरन्स कोणाला मिळाला आहे? कम्प्लीट शैक्षणिक आणि व्यावसायिक त्याचं जे शिक्षण आहे ते कशामध्ये व्हायला पाहिजे, ते इंग्रजी माध्यमामध्ये व्हायला पाहिजे, तर त्याला पहिला प्रिफरन्स राहणार आहे. पूर्ण म्हणजे समजा त्याचं जर बीएससी असेल तर त्याचं पूर्ण सुरुवातीपासून बीएससी पर्यंत तो इंग्रजी माध्यमात पाहिजे. त्याचं व्यावसायिक शिक्षण जर डीएड बीएड असेल तर ते सुद्धा त्याचं इंग्रजी माध्यमात असायला पाहिजे, त्याला पहिला प्रिफरन्स भेटणार आहे. असा नसेल तर दुसरा प्रिफरन्स त्यांनी असा दिलेला आहे की डिग्री पर्यंत त्याचं शिक्षण कशामध्ये व्हायला पाहिजे, शैक्षणिक पात्रता त्याची इंग्रजी माध्यमामध्ये, आणि त्याचं बीएड किंवा डीएड जे व्यावसायिक पात्रता म्हणतो आपण ते मराठी माध्यमामध्ये झाली असेल तर त्याला दुसरा प्रिफरन्स मिळते. तिसरा तिसरा प्रिफरन्स साधन व्यक्ती म्हणून कोणाला मिळतो, दहावी किंवा बारावी पर्यंतचं जे शिक्षण आहे ते इंग्रजी माध्यमात आहे आणि व्यावसायिक शिक्षण त्याचं डीएड किंवा बीएड हे मराठी माध्यमात आहे, त्याला मिळणार आहे. चौथा प्रिफरन्स कोणाला मिळतो तर त्याचं शैक्षणिक पात्रता जे काही असेल तो ग्रॅज्युएट, जो तो ग्रॅज्युएट आहे तो मराठी माध्यमात आहे, पण त्याची व्यावसायिक डीएड किंवा बीएड हे इंग्रजी माध्यमात आहे, असा जो प्रिफरन्स आहे तो चौथा प्रिफरन्स मिळणार आहे. तर असे चार प्रिफरन्स मित्र साधन व्यक्तीसाठी मिळणार आहे. आणि इथं खरा फरक पडतो, एवढं बाकी मला मान्य आहे, तिथं नाही पडत. सहा ते आठ साठी काय आहे माहिती आहे का, कारण जिथं सेमी इंग्लिश आहे तिथंच ते जो काही व्यक्ती बीएससी घेणार आहे तो तसा इंग्लिश मिडियमचाच असतो, त्यामुळे तिथं फारसा फरक पडणार नाही. पण खरा फरक जो पडतोय ना तो साधन व्यक्तीमध्ये पडतोय, इथं आपल्याला हे मान्य करावं लागणार आहे. मग आता याचं एकूण पर्सेंटेज किती येते बघा, याच्या अगोदर वीस टक्के भरलं जात होतं, मग आता हे असे लोक एकूण ज्या काही जागा भरल्या जातील त्या जागेच्या किती पर्सेंट भरावे लागतील शासनाला, त्याच्यावर सुद्धा आपल्याला आता चर्चा करायची आहे. त्यासाठी मी पुढचा स्क्रीन तुमच्या समोर शेअर करतोय, ते बघा. आता आता यांनी हा निर्णय का घेतला, म्हणजे तेरा ऑक्टोबरचा जो जी आर आहे तो का घेतलेला आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की सहा ते आठला आम्ही जर सेमी इंग्रजी जर सुरू करत नाही तर पालकांचा ओढा हा इंग्रजी माध्यमाकडे आहे, त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेला विद्यार्थी मिळणार नाही. जिल्हा परिषदेच्या शाळेला जर विद्यार्थी मिळत नसतील तर ती जिल्हा परिषद शाळा बंद पडणार आहे, आणि ती बंद जर पडायला नाही पाहिजे तर मग तिथं सेमी इंग्लिश सुरू करणं आवश्यक आहे. कारण काय, तर ग्रामीण भागातलं जे काही पालक आहेत ते आपल्या पाल्याप्रती जागृत झालेले आहेत, हे लक्षात घ्या. कारण प्रत्येक पालक जो ग्रामीण भागामध्ये आहे तो आपल्या पाल्याप्रती इतका जागृत झालेला आहे की त्याला असं वाटतं की जर लहानपणापासूनच माझ्या मुलाला मी जर इंग्रजी माध्यमाचं शिक्षण दिलं तर वेळेवर पुढे होणारी तारा तारांबळ त्याची ती होणार नाही, म्हणून तो कॉन्व्हेंट संस्कृतीकडे झुकतोय. म्हणून जिल्हा परिषदच्या लोकांनी हे प्रस्ताव म्हणजे हे ठराव घेऊन त्यांनी असं केलं आहे की पण नाही पूर्ण इंग्रजी तर सहा ते आठच्या ज्या काही शाळा आहेत त्या सेमी इंग्रजीच्या तरी करा. मग सेमी इंग्रजी जर त्या केल्या तर गणित आणि विज्ञान हे शिकवण्यासाठी त्यांना तिथे इंग्लिश माध्यमाचा एक शिक्षक लागणार आहे मित्र. हे शासनाची त्याच्यामधली एक बाजू आहे. म्हणून त्यांनी असं म्हटलेलं आहे पुढे की इंग्रजी माध्यमाकडे पालकांचा कल वाढल्याने मराठी शाळांमधील पटसंख्या कमी होत असल्याने शासनाने असा निर्णय घेतला आहे. म्हणजे तेरा ऑक्टोबरचा निर्णय आम्ही का घेतला, तर त्यांचं असं म्हणणं आहे की पालकांचा जो कल आहे तो इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे आहे आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळाकडे पालकाचा कल असल्यामुळे जिल्हा परिषद मधल्या शाळांची जी पटसंख्या आहे ती झपाट्याने कमी होत आहे. पटसंख्या जर कमी झाली तर शाळा बंद पडतात, शाळा जर बंद पडल्या तर शिक्षकांचं जे काही पद आहेत ते पदच रद्द होऊन जातात.
हेही इथं महत्वाचं आहे. म्हणूनच शासनाने हा निर्णय घेतलेला आहे असं शासनाचं म्हणणं आहे, हे लक्षात घ्या. मग आता एकूण भरती जी होणार आहे ते एकूण भरतीचे किती टक्के लोक इंग्रजी माध्यमाचे भरल्या जातील ते सुद्धा आता आपल्याला याच्या पुढच्या स्क्रीनवर बघायचंय, ते बघू आपण आता इथे. बघा, त्यानुसार साधारणतः एकूण रिक्त पदापैकी पंचवीस टक्के शिक्षक इंग्रजीचे भरती होणार आहेत. संबंधित जिल्हा परिषदांच्या मागणीनुसार ती पदे भरली जातील असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. बघा, अगोदर त्यांचं म्हणणं आहे की ते वीस टक्क्यांचा जी आर त्यांनी रद्द केला आणि असे जर समजा यांनी इंग्रजी माध्यमाचे लोक भरले तर ते एकूण रिक्त पदाच्या पंचवीस टक्के जे काही लोक आहेत ते इंग्रजी माध्यमांचे भरले जाणार आहेत. कारण काय, जर समजा शंभर रिक्त जागा असतील तर शंभर पैकी पंचवीस जे काही पोस्ट आहेत त्या पोस्ट इंग्रजी माध्यमाच्या भरल्या जातील आणि पंच्याहत्तर ज्या पोस्ट आहेत त्या मराठी माध्यमांच्या शिक्षक उमेदवारांच्या भरल्या जातील. हे तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या जी आर नुसार स्पष्ट झालेलं आहे. परंतु आपण जर असा विचार केला दुसरी, कारण का प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, दुसरी बाजू अशी आहे, विद्यार्थी संख्या टिकवायची असेल तर त्यांना हा निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण तुम्ही तुम्ही आम्ही सुद्धा पाहतो बाहेर की प्रत्येक पालकाला आपल्या पाल्याप्रती जागृत झाल्यामुळे त्यांना असं वाटते की माझा मुलगा मी इंग्रजी माध्यमाच्या शाळेतच टाकला पाहिजे. त्यामुळे शासनाने तेरा ऑक्टोबरचा जी आर काढलेला आहे. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केलेली आहे की एकूण इंग्रजी माध्यमाचे शिक्षक किती पर्सेंट लागणार आहेत आणि त्याचं प्रमाण कसं, तर जिथं सहा ते आठच्या गटाला चार व्यक्ती भरल्या जातील, चार शिक्षक उमेदवार भरल्या जातील, त्याच्यापैकी एक उमेदवार हा इंग्रजी माध्यमाचा सहा ते आठच्या गटाला भरल्या जाणार आहे. आणि दुसरं असं की ज्या काही समजा एका केंद्रामध्ये ज्या शाळा आहेत त्या सर्व शाळांसाठी एक व्यक्ती, एक शिक्षक हा इंग्रजी माध्यमाचा भरला जाणार आहे, त्याला साधन व्यक्ती असं ते संबोधित करणार आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही चर्चा केलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला ही चर्चा आवडली असेल. आवडली असेल तर माझ्या जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला आपण लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. मित्रो, आजच्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. इथं मी आता थांबतोय. धन्यवाद.